नमस्कार मंडळी, कशा आहात? बरे आहात का? चला तर आज मी बनवणार आहे हिरव्या मिरचीची सुकट. पहिले तर आपण सुकट छान भाजून घेणार आहोत. तुम्ही सुकट भाजूनच घ्या, काही जण भाजून घेत नाहीत. सुकट भाजली की चवीला छान लागते. ही पांढरी सुकट आहे, याच्यामधून पिवळी पण सुकट मिळते. तुम्हाला जी आवडते ती तुम्ही घेतलीत तरी चालेल. सुकट आपली भाजून झालेली आहे. चला तर आपण आता हिरवी मिरची, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर हे एकत्र करून बारीक करून घेणार आहोत. हे तुम्ही मिक्सरमध्ये बारीक केलं तरी चालेल. मी माझ्याकडे खलबत्ता आहे, मी त्याच्यात बारीक केलेला आहे. चला तर आता आपण सुकटीला फोडणी देऊयात. तीन चमचे तेल टाकलेलं आहे मी. त्याच्यामध्ये आपण जे आता हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर जे आपण टेचून घेतलेलं आहे ते टाकणार आहोत. ते छान याच्यामध्ये तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आपल्याला. छान असं हिरव्या मिरचीचं आणि लसणाचं छान तळून वास येईपर्यंत आपल्याला ते छान परतून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, मी ज्या पद्धतीने फ्राय केलेलं आहे ना तसं तुम्ही करून घ्या छान. आणि त्याच्यामध्येच आता आपल्याला मीडियम आकाराचे दोन बारीक कांदे चिरून घ्यायचे आहेत आणि तो कांदा त्याच्यामध्ये टाकायचा आहे. कांदा लालसर होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. जेवढा तुम्ही सुकटीला कांदा जास्त घालाल तेवढी सुकट आपली छान होते. मी तर मीडियम आकाराचे दोन कांदे घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर छान परतून झालेली आहे. आता मी कांदा घालून परतून घेत आहे आणि याच्यामध्येच आता आपल्याला टोमॅटो पण घालायचा आहे. टोमॅटो मी एक घेतलेला आहे, तो पण छान बारीक चिरून घेतलेला आहे. सर्व हे मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये आता आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे आणि थोडीशी हळद घालायची आहे आणि हे सर्व मिक्स करायचं आहे. मीठ घातल्यावर काय होतं की आपला कांदा टोमॅटो छान शिजतो आणि मऊ होतो. बघू शकता तुम्ही. आणि याच्यामध्ये आता मी जी सुकट भाजून घेतली होती ती मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. दोन पाण्याने धुवायची आहे आपल्याला सुकट. खूप पण चोळायचं नाही आहे सुकटीला, नाही तर चव जाते. छान असं परतून परतून घ्यायचे आहे मोठा गॅस करून. नंतर आपण याच्यावरती एक पाच ते दहा मिनटं झाकण ठेवायचं आहे आणि गॅस बारीक करायचा आहे. मग आपली सुकट दहा ते पाच ते दहा मिनटं छान शिजणार आहे. आपली सुकट शिजून रेडी आहे, बघू शकता तुम्ही, छान मिक्स करून घेतलेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तयार आहे आपली सुकट, तुम्ही पण नक्की ट्राय करा.